हॅलो नमस्कार सर हा नमस्कार आज आहे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस हो हो शेतकऱ्याला आणखी जवळपास तीस तारखेपर्यंत तीव्र थंडी लाट आहे एवढा डिसेंबर महिना तीव्र थंडी आहे संपूर्ण डिसेंबर महिना समजा थंडीच लाट राहणार हो हा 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 आणि समोर सर मग जानेवारीत पण थंडी वीस जानेवारी पर्यंत वीस जानेवारी पर्यंत हो मात्र मग वीस जानेवारी नंतर पावसाच शक्यता आहे का नाही थंडी फक्त काय मिळेल हो का हो मात्र पावसाची शक्यता कधी आहे सर मग सध्या नाही बावीस फेब्रुवारी बावीस फेब्रुवारी नंतर बावीस फेब्रुवारी दहा मार्च दरवर्षी महाराष्ट्रात गारपीट होत असते हो हो बरोबर आहे प्रत्येक मध्ये सांगत असताना तुम्ही बरं सर आता दोन हजार सव्वीस विषयी काय सांगणार समजा दोन हजार सव्वीस आता काही दिवसानंतर येणारच आहे तर त्याबद्दल काय सांगणार सर दर मी अगोदरच सांगितलं होत ना दोन हजार तेवीस ला पाऊस कमी सरासरी इतका पाऊस पडत नाही हो हो दर वर्षी जितका पडतो तितकाच पिकाला लागल तितकाच हो बरोबर आहे सर आणि पन्नास टक्के तळे भरतील हो हो पन्नास टक्के समजा तळे भरतील हो आ, सर तुम्ही या पूर्वी सांगितलं होतं की जायकवाडी हे ते मागच्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये सांगितलं होतं तुम्ही की शंभर भरणार आणि तुम्ही सांगितल्या प्रमाणे भरले सुद्धा होते हो मात्र यंदा जसे पाहिजे तसे भरणार नाही म्हणजे ऐंशी टक्के पर्यंत भरणार फक्त सत्तर ऐंशी टक्के मात्र आता तीस तारखेपर्यंत तीव्र थंडी राहणार तीव्र थंडी राहणार सगळीकडे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे तीव्र थंडीची हो का आता इथून यापुढे निफाड झालं पर्वणी झालं हो इकडे घाटाची खाली खूप थंडी राहणार आहे बापरे समजा भेटेल आपल्याला हो पुणे मग सर ढगाळ परिस्थिती वगैरे काही होणार का म्हणतात थोड एकदा येईल उद्या परत थोडा आबा त्याचा काही फरक हो समजा ढगाळ वातावरण होणार मात्र पाऊस नाही राहणार हा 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 बर सर पुढील अपडेट काही सांगणार का तुम्ही शेतकऱ्यांना समजा पावसाच्या काही तारखा जाहीर करणार का तुमच्या माध्यमातून पुढच्या वर्षी ना पाऊस काय होणार आहे च्या शेवटच्या अवकाळी सात आठ जून च्या दरम्यान एकदा पाऊस पडेल महाराष्ट्रात काही शेतकऱ्याचे काप त्या लागवडीला फायदा होईल त्याच्यानंतर एकवीस जून ला जे पाऊस येईल पंधरा सोळाला पण येईल थोडाफार पण एकवीस जून ते एकोणतीस जून च्या दरम्यान पेरणी लागवडी वाचेल हो का त्याच्यातून राहिलेले दहा जुलै ते पंधरा जुलै मध्ये सगळे होऊन जाते हो का जुलै नंतर सबनाच्या पेरण्या दहा जुलैच्या आज सबनाच्या पेरण्या होऊन जाणार पंधरा जुलैच्या सगळ्यांच्या पेरण्या होऊन जाते पुढच्या हो का हो बर सर काही जणांच्या माध्यमातून तर असं सुद्धा सांगण्यात येत की दोन हजार सव्वीस मध्ये दुष्काळ राहणार तुम्हाला सांगितलं पन्नास सांगितलं होतं मी

हो बरो बरोबर आहे सर आणि तुम्ही सांगितलं बरोबर जास्त इतका पाडणार की सगळं लेवलच करून टाकणार एक वर्षाचं भरूनच काढणार हो का समजा आता दोन हजार सव्वीस मध्ये मग कमी पाऊस राहणार आणि सत्तावीस अठ्ठावीस मध्ये जास्त राहणार हो हा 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 समजा तीस मध्ये अजून कमी राहणार हो तसं हा हा हां बरं सर तुम्ही मागील वेळेस तुमच्या हरभऱ्याविषयी सुद्धा सांगितलं तर गव्हाविषयी विषयी सुद्धा सांगितलं तर काय म्हणते गव्हाची आणि हरभऱ्याची पोझिशन सध्या एकर प्लॉट आहे खूप सांगितलं आणखीन ज्याला वागायचं त्याला कधी बी येऊन बजू शकतात हो ना हो ना आपलं हां हां एक मुद्दाम कोरोड प्लॉट केलेला आहे तिथं रोड तर देऊळगाव शेत क्षेत्र तिथं दोन एकर असा कोरोडावच आहे हो का त्याचाच त्याला अडुतीस छत्तीस दिवस झाले आता अंतर मिळेल आठ दिवसाचा त्याच्या अलीकडे थोडं आलं की रोडवर शेत होत आहे तिथं दहा एकरचा प्लॉट आहे हो का पुन गावातल्या मळ्यात पुन्हा तिथं तिथं पाच एकरच सहा एकर आहे एकरवर गहू केलेला आहे पुन्हा गहू पण असा केलेला आहे हो का गहू सुद्धा यांना विक्रमी काढणार आहे म्हणजे तीस क्विंटल आवर गेल्याशेष कमी हे राहणार मी एक तीस पिकलाच पाहिजे पुढच अपेक्षा आहे हो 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 तुम्ही मला नाही हो। कारण मेहनत करतो ना हो माझं असं आहे मी कोणतं वीस समजा हे तर कोणी असं सांगाल समजा तुम्हाला सांगतो हो एखादी गोष्ट आपल्या हातात असली समजा मशीन मध्ये चार टाकले की चार निघत येतच बरोबर बरोबर कोणी सांगा पण जे निसर्गाच्या भरश येणार त्या पिकाला आणून दाखवायची धमक पाहिजे नाही नाही ते तर आहेच मग बरोबर आहे हा बरोबर आहे सर परची धमक लागते हो बर सर तुम्ही गव्हाला आता काही खत वगैरे हो, काही दिलं का समजा सुरुवातीलाच काय केलं दोन बॅग दहा टाकल्या पोटॅश पेरणीतून जात नाही वरून फेकला हो का आता परत झिंक सल्फेट हे फेकणार आहे परत पुन्हा एकदा खड्डा येणार आहे आज पाणी दिलंय त्याला फवारणी करून घ्यायची कशामुळं कशामुळे तणनाशकाची फवारणी करायची अगोदर ओल राहून पाहिजे बरोबर आजच फवारणी करणारी आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे पंच्याहत्तर किलो पेरला आपला गहू हो, आता त्याला काय करा संख्या वाढली ना हो संख्या वाढली खूपच आता मग त्याला नान वाढवा ना त्याला मी तुम्हाला कॉल केला होता की आता याला काय नियोजन करायचं बस समोरचं आता किती दिवस झाले त्याला आता बघा ना पंधरा दिवसच्या जवळपास होते आल्या आपल्याला एकवीस दिवसाला पहिलं पाणी द्यावं लागेल ना हो मग ते पहिलं पाणी द्यायच्या नंतर काय काय एकदा तर मारून घ्या तर नाशिक मारल्याच्या नंतर दुसरा पाण्या पुन्हा एकदा मिश्र खत फेका बर बघा तुम्हाला सुद्धा नाही आवडत काय बरं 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 आणि तेव्हा काय करा एकदा फॉरनेशक साधं साध एक एक घ्या हो हो बरं सर मिश्र खत कोणतं कोणतं घ्यायचं मग पंधरा पंधरा टाकलं पंधरा पंधरा बरं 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 तर ओके ओके धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांनी एक महत्वपूर्ण आणि डिटेल मध्ये माहिती दिल्याबद्दल 是哦。Sí. Oh, oh.